नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या फार्मवरती नवीन खुशखबर आहे. तर व्हिडिओला उशीर न करता तुम्हाला ते आपण लगेच दाखवू. तर बघा, आज मस्त असं ऊन पडलेलं आहे आपल्या शेडवरती. मध्ये ऊन आलेलं आहे शेडवरती, शेडच्या मध्ये आतमध्ये ऊन यायलाच पाहिजे. बघा, ही जी आपली सगळ्यात मोठी शेळी होती ही वेलेली आहे. हिनं 3 पिल्लाला जन्म दिला आहे. 3 मधलं काय आलं, एक फिमेल होती आणि 2 हे मेले. एक फिमेलचा मृत्यू झाला. ते काय आलं, पोटात राहिली जास्त वेळ, त्याच्यामुळे ती मेली. आणि हे आता 2 पिल्लं आहे. तर एक झाला रेड कलरी, हे जे लाल कलर दिसतोय हा आहे पूर्ण रेड, त्याला बोलतात रेड कलरी. बोरमध्येच असतं ते जेनेटिक्स, ती पूर्ण रेड आहे. आणि हा आपला जसं बोर असतं तसा हा पिल्लं झाले थर्ड जनरेशनची शेळी आहे, सेकंड जनरेशनची, थर्ड जनरेशनची पिल्लं तिला आता झालेली आहे. तर हे जे समोर दिसत आहे तुम्हाला, तर हे जे पिल्लं आहे हे काल दुपारी जन्माला आले आणि चांगलं असं त्यांचं वजन पण चांगलं आहे. तर आजची तारीख तुम्ही लक्षात ठेवा, आज तारीख आहे 12/10/2025. तर तुम्ही आजची तारीख लक्षात ठेवा. पिल्लाची वजनं पण मोजलेली आपण, तुमच्याचे पण व्हिडिओ फोटो आहेत. अलीकडलं पिल्लू भरलेलं आहे 1,700, पलीकडलं भरलेलं आहे 2 किलो 200 ग्रॅम, नाही 3 किलो 200 ग्रॅम असे आपले हे पिल्लं भरले. आणि ती फिमेल जी मेली ती होती तर 2 किलो 700 काहीतरी होती. अशा प्रकारे 3 पिल्लं होते. तर आपण म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की फक्त दाखवलं तुम्हाला की शेळी वेली आणि तिचे पिल्लं कसे. हे जे लाल पिल्लू दिसतंय ते आता तुम्हाला खोटं वाटण सांगितल्यानंतर पहिल्याच दिवशी झाल्या झाल्या आपलं 25,000 रुपयाची बुकिंग त्यासाठी आलेली आहे, पण आपण ते बुक केलेलं नाही आहे. बघू आपण ठेवू राहू देऊ, कारण की रेड कलर ही म्हणजे बोरमध्ये असा लाल कलर शक्यतो येत नाही, येतो पण 100मधून एखादा येतो. रेड पण असतो पण मग कमी प्रमाणात, व्हाईटपेक्षा रेडचं प्रमाण कमी आहे, ब्राऊनमध्ये आलेलं आहे ते. तर 25,000 बुकिंग आहे, त्याची टोकन मारत होती पण आपण बुकिंग नाही केली, कॅन्सल केली, कारण की तो आपण थोडा वेळ बघू घरी ठेवून, नंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्या डोक्यात येईल त्यावेळेस आपण ते बुक करू शकतो आणि देऊ पण शकतो, कधी पण त्याला कस्टमर राहील, काही विषय नाही आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे तो मेल म्हणजे चांगला बोन साईज पण चांगली त्याची, आणि आणखी पुढं लय भारी होईल तो. या मेलपेक्षा डबल वजन त्याचं जास्त आहे.
कालच झालेले आहे. शेळ्या आपल्या आता चारा खाण्यासाठी चारा टाकलेला असतो, ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस ते खातात. तिथं पाणी बकेटमध्ये कवा पण पाणी पितात, म्हणजे एकदम त्यांच्या मानानुसार त्या जगत आहेत. आणि चांगल्या प्रकारे संगोपन आपण फार्मवरती करतो. आणि ह्या ज्या इकडं 5 पाटी दिसत आहे, वरती 3 आणि या खाली 2, या 5 पाटी सेलसाठी आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, योग्य किमतीमध्ये देऊन टाकू. चला तर धन्यवाद, बाय.